हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. तर चला आता व्हिडिओला सुरुवात झाली, कुठेसुद्धा स्किप करू नका. मी इकडे ना भाजीची तयारी करते. तर फ्लावर वगैरे कट करून घेतला, लसूण सोलून घेतला आणि पालकची भाजीसुद्धा घेतली अर्धी जुडी. तर तीसुद्धा मी ना चांगली निवडली, धुतली आणि बारीक कापून ठेवले. आणि फ्लावर जो कापलेला होता ना तर त्यालासुद्धा मी चांगला धुतला, मीठ टाकलं, पाणी हळद टाकली आणि आता गॅसवरती ठेवलं आहे. तर एक पाच ते सहा मिनटं फ्लावरला उकळून घेणार. तर त्यासोबतच आता इकडे मी ना कांदे बारीक बारीक कापून घेते. तर इकडे मी मीडियम साईजचे कांदे घेतलेत. तर ह्या भाजीला ना आपल्याला कांदा जास्त लागणार आहे, त्याच्यामुळे थोडा कांदा जास्तीचाच कापायचा. तर आज आपण ना मस्त अशी हिरव्या वाटणातली किंवा मग खर्डा भाजी असं तुम्ही तुमच्या आवडीने नाव देऊ शकता आजच्या भाजीला. पण एक सांगते की भाजी अफलातून बनते. तर कशी बनते ते तुम्हाला मी तर सांगते. तर इकडे ना मी मिक्सरचं भांडे घेतले, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे घ्या. आणि एक आल्याचा तुकडा टाकलेला आहे आणि एक सात आठ पाकळ्या लसणाच्या घालायच्या. लसूण थोडा जास्तीचा वापरायचा आणि कोथिंबीर घालायची भरपूर. आणि हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे चांगलं. तर आता भाजी बनवूया. तर कढईमध्ये तेल घातलं आहे, तर तेल तापलं होतं. तर तीन ते चार लवंगा, एक छोटासा तुकडा दालचिनीचा आणि एक छोटा चमचा जिरं घालून फोडणी केली आणि बारीक कापलेला कांदा घातला. कांदा आता चांगला भाजून घ्यायचा. तर आता पटकन कांदा भाजला गेला पाहिजे, कारण खूपच कांदा आहे, म्हणून याच्यामध्ये मी मीठ घालून घेतलं आणि नंतर कांदा चांगला भाजून घेतला. तर कांदा चांगला भाजला आहे. आता याच्यामध्ये वाटलेलं वाटण घालायचं आहे, लसूण, मिरची, कोथिंबीर, आल्याचं. आता हे वाटणसुद्धा आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये आपण हिरवी मिरची वापरले. थंडीचे दिवस आहेत तर मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची. कधी कधी हिरवी मिरची आहे ना पोटाला बाधतेसुद्धा, म्हणून व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता मिरची व्यवस्थित भाजली की एक चमचा, छोटा चमचा किचन किंग मसाला घालायचा आणि अगदीच थोडीशी हळद घालायची. आणि याच्यावरतीच आपल्याला ना बारीक चिरलेली पालकची भाजीसुद्धा घालायची आहे. तर एकदम बारीक कापलेली आहे मी. आणि आता हे भाजी चांगली मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची, म्हणजे परतवून घ्यायची.
जी भाजीची क्वांटिटी आहे ना ती एकदम कमी झाली पाहिजे, एकदम सॉफ्ट झाली पाहिजे भाजी. तुम्ही बघू शकता खूपच छान भाजी मसाल्यामध्ये मिसळली गेली. आणि आता याच्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो टाकायचा आहे. मी बारीक कापून घातला, तुम्ही वाटून टाकला तरीसुद्धा चालेल. आणि पुन्हा ते चांगलं परतायचं आणि ह्याच्यावरती ना आपल्याला झाकण ठेवायचं आहे एक पाच ते सहा मिनटं. झाकण ठेवलं ना की भाजीसुद्धा शिजते आणि टोमॅटोसुद्धा शिजेल. तर तुम्ही बघू शकता खूपच मस्त अशी भाजीसुद्धा शिजले आणि टोमॅटोसुद्धा शिजला गेला आहे. तर ही भाजी आहे ना अशीच भाकरीबरोबर किंवा मग चपातीसोबत खायला लय भारी लागते, एकदा नक्की अशीच करून बघा. आता भाजी झाली होती तर त्याच्यामध्ये आता फ्लावर घालायचा आणि फ्लावरसुद्धा मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित भाजीमध्ये मसाल्यांमध्ये. आणि मी मिक्स झाला की त्याच्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे पनीर. तर पनीर ना तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता, पण मी इकडे तळून नाही घेतलेलं, असंच प भाजीमध्ये घातलेलं आहे. पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि या, या मी ज्या भाज्या वापरलेल्या आहेत ना तर तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्हाला ज्या भाज्या जास्तीच्या आवडतात तुम्ही त्या जास्तीच्या घेऊ शकता. तर मी आता पुन्हा मीठ घातलं भाजीच्या आवड ह्याच्यानुसार चवीनुसार घातलेलं आहे. पहिलं पण मी मीठ घातलं होतं त्या अंदाजानेच मीठ घातलं. थोडंसं पाणी घातले आणि मिक्स करून घेतलं. पुन्हा एक छोटा चमचा गरम मसाला आणि कोथिंबीर घालून मिक्स केले. तर आता ही भाजी दहा मिनटं स्लो गॅसवरती मी शिजू देणार. तर मी भाजी ना आज थोडी घट्टच ठेवले म्हणून पाणी कमी घातले, पण तुम्हाला जर थोडी सैलसर पाहिजे तर तुम्ही अजून पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. आणि एक दहा मिनटं शिजू द्यायची आणि दहा मिनटानंतर आपली भाजी तयार आहे. तर मी तुम्हाला म्हटलंच की मी भाजी थोडीशी घट्ट बनवलेली आहे, पण तुम्ही थोडंसं पाणी घालून थोडीशी पातळ करू शकता. आणि खरं सांगते ही भाजी एक नंबर लागते, मस्तच लागते. नेहमी नेहमीच्या भाज्यांपेक्षा ग्रेव्ही आपण करतो किंवा मग वेगवेगळे मसाले वापरतो, पण कमीत कमी मसाले आणि कमीत कमी साहित्य वापरून केलेली ही भाजी अफलातून आहे. आणि पालक फ्लावर घातलेला आहे तर मुलांना पण काही समजणार नाही आणि पनीर बघून पनीरची का होईना भाजी म्हणून तरी खातील. तर असं काहीतरी करत राहायचं. पण ही भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल.
या चहा प्यायला संध्याकाळच्या सहा वाजलेले आहेत आणि आता चहा बनवला, म्हटलं की चहा प्यावा. आणि दुपारी जेवण वगैरे झालं आणि नंतर ना पडले होते, झोपले नव्हते. जराशी ना डोकं दुखते कारण जरा ना असं सर्दी असल्यासारखं वाटतंय आणि कसा हवा पण थंड आहे, जरी जास्त थंडी नसली तरी हवेमध्ये आर्द्रता असते ना, तर त्याच्यामुळे त्रास होतो. तर जरा सर्दीमुळे पण म्हणा कशाने डोकं दुखतंय जरा. तर दुपारी जेवण झाल्याच्या नंतर ना पडले होते पण झोप अजिबात नाही लागली. नंतर उठले, दळण वगैरे केलं गव्हाचं आणि येईल घेऊन गेलाय दळण आणि येता येताना दळण टाकेल आणि मग येता येता अंशूला पण शाळेतून घेऊन येईल, कारण आता सहा वाजले, आता शाळा सुटले. तर येईल तो. तर म्हटलं की चला आता चहा गरमागरम बनवते आणि अद्रक टाकून आणि चहा पिते, जरा वेळेस बरं वाटेल. या तुम्ही पण चहा प्यायला.
हा चहा पिलं ना खरंच खूप भारी वाटतं आणि फ्रेश वाटते जरा. असं डोकं वगैरे दुखत असलं, सर्दी वगैरे झाली असले ना तर चहा पिला की जरा बरं वाटतं. तर सकाळी भाज्या वगैरे सगळ्या आणलेल्या होत्या, पालेभाज्या, तर दाखवते मी तुम्हाला. तर त्या पण मला सगळ्या निवडून वगैरे ठेवायच्या आहेत, खोडून साफ करून. तसेच ठेवल्या तर मग सगळ्या भाज्या खराब होऊन जातील ना. तर सकाळपासून तशाच पडल्यात पिशवीमध्ये आणि मी फक्त कोथिंबीर घेतली होती, मला लागत होती म्हणून, आणि बाकी सगळं तसंच पडले. तुम्हाला दाखवते, मी चहा पिऊन घेते आणि मग तुम्हाला दाखवते. भाजी दोन जुड्या आहेत आणि कोथिंबीरीच्या पण दोन जुड्या आहेत. आणि इकडे मेथीची भाजी आहे आणि मेथीची भाजीला ना खूपच माती आहे. गाजरं आणलेत हलवा बनवायला. मेथीची भाजी, शेपूची भाजी आणि कोथिंबीरीच्या अशा दोन दोन जुड्या आणल्यात आणि पालकची सुद्धा भाजी आणली, पण पालकची अर्धी भाजी मी सकाळच्या रेसिपीमध्ये वापरली, तर अर्धी जुडी वापरली आणि अर्धी जुडी आहे ती मी सकाळीच निवडून ठेवली, त्याच्यामुळं अर्धी जी राहिली ती फ्रीजमध्ये ठेवून दिली आणि अर्धी वापरली होती. त्यासोबतच कोथिंबीरसुद्धा आहे दोन जुड्या आणि गाजरं आणल्यात. तर गाजरं ना हलव्यासाठी आणल्यात, तर हलवा करायचा आहे म्हणून गाजरा आणल्यात. पण मी नव्हते गेले मार्केटला, हे गेले होते. तर त्यांना म्हटलं तिथं गाजरं आहेत का, तर बोलले आहेत. म्हटलं की हलवा करायसारखे आहेत का, तर म्हणले हो आहे. आता गाजरं घेऊन आले तर हे असली गाजरं आणलेत, एवढी बारीक बारीक एकदम आहेत गाजरं, म्हणजे अशी थोडी कवळी कशी असतात त्या टाईपमध्ये आहेत आणि एकदम बारीक आहेत आणि एवढे व्यवस्थित पण नाहीत. मग मग मी काय ह्या गाजरांचा हलवा वगैरे काय बनवणार नाही आता, असेच खाऊन वगैरे संपवून टाकायचे. मी याचा काय हलवा वगैरे काय करणार नाही, हलवा बनवायच्या याचे नाही आहेत ते, असंच खाऊन टाका. आणि आता ह्या भाज्या वगैरे भरपूर पडल्यात, निवडायच्या आहेत आणि स्वच्छ करून ठेवल्या ना तर मग फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतील. पण आता ना सव्वा सहा झालेत आणि ह्या सगळ्या भाज्या खुडत बसलं ना तर खुडत बसलं ना तर सात वाजेपर्यंत होणार नाहीत. म्हणजे खूप मोठ्या मोठ्या जुड्या आहेत, मेथीची म्हणा, शेपूची म्हणा, कोथिंबीर, सगळं नीट व्यवस्थित निवडून ठेवायचं, स्वच्छ ठेवायचं, सगळं कचरा वगैरे पडेल त्याचा आणि सगळे साफसफाई करायची. तर हे सगळं आहे ना मग हे करेपर्यंत सात वाजतील, म्हणजे होणार पण नाही सात वाजेपर्यंत. दिवाबत्तीच्या टायमिंगला सगळ्या घरामध्ये ती माती आणि घाण वगैरे होऊन जाणार. तर मी आता काही ते काढणार नाही, आता सकाळपासून असंच पडलं ना तर पडू द्या, आता असंच पडून देणार. आता सव्वा सहा झालेत, मी माझं थोडं आवरते, सकाळपासून असेच प बसले, केस सकाळी धुतले होते आणि आता खूप असे हे झाले, तर आता माझं मी आवरते, जरा फ्रेश होते म्हणजे मला पण जरा बरं वाटेल. आणि तोपर्यंत सात वाज वा वाजतीलच, तर मग संध्याकाळची देवाची दिवाबत्ती वगैरे करून घेणार आणि मग त्याच्यानंतरच ह्या भाजीच्या पाठीमागे लागणार, म्हणजे खुडून वगैरे ठेवणार, सगळ्या निवडून बिवडून स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवेन. आणि स्वयंपाकाचं काय टेन्शन नाही आहे, भाजी आहे सकाळची. तर बघूया काय बनवता येईल. आता गव्हाचं पीठ तर नाही आहे, आता मी गहू दळायला टाकलेत, पण चपाती तर शक्यतो मी करणार नाही. बघूया संध्याकाळी काय करता येईल ते. तर चला मी जराशी माझं आवरते आणि मग बघूया पुढे काय होईल ते तुमच्याबरोबर शेअर करेलच.
तर देवाला बत्ती वगैरे लावून झाली, एक दीड तास होऊन गेला आणि इथे ना अंशूनं सगळं दप्तर बाहेर काढले आणि दरवाजापर्यंत गेला आहे, पसारा सगळ्या दरवाजापर्यंत करून ठेवला आहे, सगळ्या वर्कशीट काढलेत, व्यवस्थित लावतोय तो फाईलमध्ये, कारण आता त्याची युनिट टेस्ट आहे त्याच्यामुळं त्याचं गडबड गडबड चालले. नाहीतर इतर वेळेस हे काय इकडं पडेल तिकडं पडेल काय लक्ष देत नाही, पण मग गाव जवळ आलं की असं काम असतं. <laughs> तर बसला आहे आता हे करत आणि नीलसुद्धा अभ्यास करत बसला आहे. तर मुलं मुलांचं काम करत होती आणि मी माझं काम. तर मी पण बसले होते ह्या भाज्या वगैरे घेऊन सगळ्या खुडायला. तर इकडे ना मी कोथिंबीर पण निवडून वगैरे ठेवली. एक कोथिंबीरची जुडी झाली, आता दुसरी घेतली, दुसरी पण अर्धी झाली, पण अजून ना मेथीची भाजी पडली आणि शेपू आणि इथे ना गाजरं पण आहेत, पण या गाजरांचा जीव गेला आहे आणि जीव गेलेली गाजरं हलवा बनवायला आणले होते, पण आता ते तशीच पडलेत. असो, आता इथे ना मी भात बनवलेला आहे. तर सकाळचीच भाजी राहिली होती ना, तर त्याच भाजीपासून मी भात बनवला. म्हणजे अशा भाज्या जास्तीच्या जर राहिल्या, कमी जास्त राहिल्या तर आपण असं करू शकतो ब शिळ्या भाज्यांचा उपयोग. तर संध्याकाळी ना मी भातच नुसता बनवला, कारण मी तुम्हाला म्हटलं ना सर्दीनं डोकं वगैरे दुखत होतं. नंतर तर मी खूपच जाम झाले, मला काही सुचतच नव्हतं. मग मी नंतर शॉर्टकट केलं आणि ही भाजी राहिली होती ना शिल्लक, त्याच्यामध्ये तांदूळ धुवून टाकले, थोडा बिर्याणी मसाला टाकला आणि त्याचा भात बनवला. असा भात मस्त होतो. कधी तर तुमची भाजी शिल्लक राहिली कुठली पण, तर तुम्ही असा भात बनवून बघा, मस्त लागतो. आणि थोडंसं मीठ घालायचं म्हणजे व्यवस्थित लागतो. तर तुम्ही भात पण बघू शकता, खूप चांगला झाला होता. आणि आता आम्ही जेवायलासुद्धा बसलो आहे आणि इथे बघू शकता भाज्यांची देठं कसे ढीग लागला आहे आणि अजून मेथीची जुडी एक अजून पडलेलीच आहे खुडायची. तर आता जेवण वगैरे झाल्याच्यानंतर ते खुडून घेणार. आणि इथे अंशू बसला आहे, अंशूची बसण्याची स्टाईल बघा कसा बसला आहे. त्याला सांगत होते मी व्यवस्थित बस, पण नाटके करत होता. तर चला व्हिडिओ इकडे स्टॉप करते, उद्या भेटते, बाय बाय.